दोन हजार रुपये
चला, खरोखर व्हिडिओ शूटिंग कोणी केले असेल तर दाखवू नका. म्हणजे कसं आहे
कांदा कुठला ना आला ना नेमका.
रुपेश, आपण जवळच्या संघात म्हणजे गावा गावातले संघ म्हटला तरी चालेल, आपण वादावाद करण्यापेक्षा
केला लवली बेटा.
उडता तो माल.
ग्राउंडवर वादावाद करायची नाही. कमिटीचा निर्णय. मगाशी पण हीच गमत, हा मोबाईल घेऊ निसर्गाचा नियम काढून आणाल तरी आम्हाला पटणार नाही. चला तिकडे ग्राउंड नंबर दोन वर सामना सुरुवात होते. हा एवढ्याला फायनल झाले असती. दोन्ही संघ जवळच्या, काय पंचांना नुसता तुमचा विरोध, मग ते पंच, मग तुम्ही संघातले पंच राहा ना. दोन्ही संघांना विनंती आहे, हा वाघजाई आणि भोमोली दोन्ही पंच बाद करतो आणि दोन्ही संघाचे दोन पंच राहा. हा विषय खलास. इथं भांडण तंटा जमणार नाही. नसेल तर दोन्ही संघ घरी जाऊ दे. पटला तर धरा, नाही तर चेतन सोडून द्या. हा तो लास्ट कॉल आणि लास्ट फायनल डिसिजन. अरे प्रेक्षक वर्ग आलेत, हा मजा लुटायसाठी आलेत, त्यांना काय तुम्ही नुसतं भांडण तंटा करा आलेत का खेळवृत्ती दाखवा आलात? भांडण करा तिकडे उषा जांभ्यात, येतं थांबू नका ग्राउंड. हा काय असेल डिसिजन तो खरा करा. पंचा दबाव देऊन पंचा तुम्ही येड्यात करतात. हा ते असोसिएशनचं पंचायत ना.
अजून आता पंचवीसच मिनिट आहेत.
ए ग्राउंड नंबर या एकटा जाऊ दे तिकडे बाहेरून, ते तिकडे जाऊ दे. ते प्रेक्षकांतर मजा लुटू दे इकडूनची.
हॅलो. हा
अरे पण काय तुम्ही मग आको तीच भानगड, आता आको तीच भानगड, म्हणजे काय आम्ही भानगडी सोडित राहू?
तेठच बा तेठच नंबर पाचला झालो.
हा मग काय तीन वाजता फायनल केलो.
माय गवली.
हा
हम्म. ना अजून काय जाणार पण आता.
बोरीचामाळ घोडगाव
तुला तर कोणावर डायरेक्ट
ना
आता काय माहिती आहे.
नाही पण कसं आहे दादा, पंचाय काय डिसिजन दिलाय
आदिवासी आणि बोंबैली.
मग घेतात ना, मग तुम्ही जरा शांत राहाल.
पुढे घेतात.
हा मग शांत राहायचा तुम्हाला काय किंमत द्याल होय? हा आपण आदिवासी बांधव आहोत. अरे काय तुम्ही नेहमीचे खेळाडू आहात, तुम्ही खेळ वृत्ती दाखवायला आलात का भांडणं करायला आलात?
आणि एक हे दिवशी निघाले, एक हे दिवशी निघाले.
हा आणि वागजाय निखिल मला सांगा तू
काय चार
काय पंचाचा निर्णय असेल ना तो मान्य करायला पाहिजे. चला ग्राउंड नंबर दोन वर चांगला चुरशीचा सामना पाहायला मिळतोय. एक बोरीचा माळ बनाम घोडगाव. खरोखर दोन्ही संघ फायनलचे मानले जातात आणि पंचांनी सुद्धा दक्ष पूर्वक राहायचं आहे आणि लाईनमन आपण सुद्धा दक्षपूर्वक राहायचं आहे. छोटासा खेळाडू बोरीचा माळ संघाचा हा घोडगावच्या प्रांगणामध्ये प्रवेश करतोय आणि मला वाटतं एक एक गडी टिपण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय, परंतु प्रयत्न मात्र होतोय आणि त्या तेवढीच पकड होते. रायडर मात्र बाद होतो एका गुणाची.
चिटी मारली की
आणि आता मात्र अंकुश दोनास एक लढत चालू असताना आणि अंकुश याने मात्र एक गडी निश्चित टिपून घेतलेला आहे आणि त्यांना प्रत्युत्तरासाठी जातोय बोरीच्या माळ संघाकडून एक नंबर.
थांबले बेटा.
जमीन लागेल घसू नको गरज ना कडक खेळा.
पुन्हा एकदा बोरीच्या माळ संघाच्या प्रांगणामध्ये अंकुश रिकाम्या हाती परत जातोय, त्यांना प्रत्युत्तरासाठी जातोय. एक चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू ग्राउंड नंबर दोन वर.
तडी.
पाहूया आपले गेलेले गुण मिळवण्याच्या प्रयत्नात खरोखर अतिशय चांगली खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या हाती परत जातोय.
हा ते काय करता
काय जण त्याचे का फुलायचं आहे ना.
काल आपल्याला जाऊन दे फायनलला मग.
हा मग काय त्याले का द्याल तो त्याले का द्याल द्या.
ते
ते पंचही पळाले तिकडून.
मग जाते तर ते आता परायच्या बार रातीकडे आलेले आखोय रात्री
अरे दुसरी जातो यार इकडे.
ना म्हणजे असं
ते आता असंच करतील, जायला तर दोन्ही पण नंतर नम जाणार.
आता घ्या ना आता असं कोणाचं नाही निवाक जाय कली आहे ना पस्ती का सहाशे मग का तसे दोन दिला तर सांगता येतील आणि पाचशे का सहाशे लिहिला तर सात आठशे होईल.
जाऊन दे. हम्म. या लावून
लावले बेटा.
त्या म्हणे घुसून नको ना, काय गरज आहे घुसायला?
मग काय
काय काय करत
तर मग सांगतो रे, तर मग जागे असं नको रे होते असं म्हणलं आहे तर.
काय गरज आहे घुसाय त्याला? टाइम कर नाही बाहेर नाही फुकट नको देऊ तुला म्हणे.
वाटोळा.
आता मात्र पुन्हा एकदा अंकुश बोरीचामाळ संघाच्या प्रांगणामध्ये घोडगाव संघाकडून रिकाम्या हाती परत जातो आणि हर्रेड येते, रेल्वे येते, पनवेल पासून येते का बोरगाव पासून येते पाहूया. घोडगाव संघाच्या प्रांगणामध्ये करो या मरोची स्थिती. एका गुणाची मात्र नक्कीच लयलूट करावी लागेल, अन्यथा एक गुण गमावून जावा लागेल अशी स्थिती असताना आणि म्हटल्याप्रमाणे मात्र एक गुण गमावा लागलेला आहे बोरीचामाळ संघाला आणि एक गुण कमावलेला आहे तो घोडगाव संघाने.
लावले बेटा.
पुन्हा एकदा हा तोच रायडर अंकुश, खरोखर जुना जाणता रायडर असा मानला जात होता.
हा काय ना तर
असा रायडर खरोखर पहिली चढाई जर त्याची चालू असती
अरे
जाऊन दे येणार बाहेर घोडगावकरांना
तर एवढा चाणाक्ष
हा
रायडर होता अंकुश. आणि त्यांना प्रत्युत्तरासाठी रायगड महाराष्ट्र रायगड पोलीस रमेश दोरे खरोखर उत्कृष्ट चढाईचा वाद्य
नको पडाय काय त्या म्हणे चढवून घ्या.
हट.
मानला जात होता आणि म्हटल्याप्रमाणे मात्र
I I I या
चला पंचायत रमेश दोरे, पंचाची हुजामत करायची नाही आहे. आपण पोलीस आहात, महाराष्ट्र पोलीस, आपण हुजामत करायची नाही आहे. त्यांना प्रत्युत्तर करतोय सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. तेवढी चांगली पकड होते बोरीचामाळ संघाकडून. एका गुणाची लई लूट करतोय बोरीचामाळ संघ.
काय केलं असे मग काय?
खरोखर इकडे अतिशय खोलवर चढा आणि खेळाडूने खरा बोलायचं आहे.
टाइम टाइम
दोन्ही संघांना विनंती आहे, आपण खरा खरा बोलायचं आहे.
होते होते ते चार चार चार
नाही नको करू आता.
ते चार.
पंच
मंगुल ट्राय के मंगुल मध्ये जातात.
आणि त्यांना पुन्हा एकदा प्रत्युत्तर असा देतोय रमेश दोरे. आणि खोलवर चढाई मात्र डाव्या कोपऱ्यात करतो आणि याला म्हणतात खेळाडू वृत्ती.
काय रे पळत.
खरं बोलायचं आहे, खेळाडू वृत्ती असली तर खेळाडूने लगेच वर बोट करायचं आहे.
टाइम टाइम टाइम.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुश. पाहूया खोलवर चढाई आणि हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु रिकामे हाती परत जातोय. पुन्हा एकदा रमेश दोरे. पाहूया घोडगाव संघाच्या प्रांगणामध्ये सात सहा एक लढत बोनस वन असताना हाताने गडी टिपण्याचा दोन्ही कोपरे हलवतोय आणि लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु चला खेळाडूने प्रामाणिकपणे मात्र खरं बोलायचं आहे. आता मात्र अंकुश यांना पकड होते आणि
अरे गरजच ना रे घुसायची, हालून खेळ ना.
नाही तुला होता ना रंटच घे.
मग काय यार गहू होतो.
आकाश दमन तुटी.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर करतोय रमेश दोरे. पाहूया दोन्ही कोपरे मात्र पूर्णपणे हलवतोय आणि पाच तास एक लढत चालू असताना तेवढी चांगली पकड होते आणि सोडून द्यायचा आहे.
बोले
खरोखर घोडगाव संघाचा डिफेन्स मानता येईल.
टाइम घे.
त्यांना प्रत्युत्तर करण्यासाठी जातोय घोडगाव संघाकडून पाच नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि मात्र पकड होते आणि सोडून द्यायचा आहे.
नाही का मग तुझा
लवली बेटा.
चला, आपण आदिवासी बांधव आहात, खेळपटू आहात, आपण खेळ वृत्ती सांभाळून करायची आहे.
टाइम टाइम.
आपण एकमेकांना
भाऊजा तापलाय हो जाम.
तरी तो खेळ जरा टायमात.
अरे काय रे कोडा, तू जाम तापलाय रे.
गरम झालाय. काय करत नुसता जीव काढीत आहे.
मग काय ना, तो अटॅकच ना करीत.
दस मिनिट आहे.
खरोखर अतिशय तानाक्षी असा सामना पाहायला मिळतोय ग्राउंड नंबर दोन वर.
गेला उली बेटा.
आणि उलटी मात्र सर्व्हिस सोडून द्यायचा लगेच, थोडा दुखापत होईल अशी पद्धत करायची नाही आहे.
दिवस घालवायला का काय?
आणि रमेश दोरे मात्र बाद होत आहेत, त्यांना प्रत्युत्तरासाठी जातो दोन नंबर जर्सी परिधान करून हा घोडगाव संघाचा रायडर. आणि रेडिंग मात्र सोपी करून रिकाम्या हाती परत जातोय. पाहूया त्यांना प्रत्युत्तरासाठी बोरीचामाळ संघाकडून एक.